विविध मागण्यांसंदर्भात लोकस्वराज्य आंदोलनाचा नायगाव तहसील कार्यालयांवर मोर्चा धडकला. ईव्हीएम मशीन हटवून मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर घ्यावे, एक देश एक अभ्यासक्रम कायम करावे, कंत्राटी नोकर भरती बंद करावे, तहसील व पंचायत समितीमधील मनमानी कारभार व भ्रष्टाचार थांबवावा या प्रमुख मागण्यासह अन्य मागण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने गणपत रेड्डी व डी के पवार यांच्या नेतृत्वाखाली नायगाव तहसील कार्यालयांवर मोर्चा धडकला असून नायगाव शहरातील जुनी तहसील येथून हेडगेवार चौक, छत्रपती शिवाजी चौक, डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते लहुजी साळवे चौकापासून तहसील कार्यालयांकडे मोर्चा भर उन्हात प्रचंड घोषणाबाजी करीत तहसील कार्यालयांवर धडकला आहे. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर शंकर गडमवार, संघटनेचे प्रमुख प्राध्यापक रामचंद्र भरांडे, रावसाहेब पवार, गणपत रेड्डी, दत्तराज गायकवाड, जिल्हाध्यक्ष धोंडोपंत बनसोडे यांनी मोर्चेकरी बांधवांना तीव्र शब्दात व देशातील एकंदरीत परिस्थितीबद्दल सखोल असे मार्गदर्शन केले आहे. सदर मोर्चेकरी बांधवांचे मागण्यांचे निवेदन तहसील कार्यालयातील प्रतिनिधी यांनी येऊन निवेदन स्वीकारले आहे. तर आक्रोशपणाने काढण्यात आलेला मोर्चा यामध्ये ज्वलंत समाजाच्या मागण्या प्रामुख्याने होत्या, परंतु शांततेत मोर्चा यशस्वी करण्यात आला आहे. यावेळी शेषराज रोडे, राजेंद्र रेड्डी, तुकाराम घंटेवाड, मारुती घोरपडे, चंद्रकांत सूर्यतळ, बाबुराव इंगळे, आनंदा सूर्यतळ, प्रल्हाद भालेराव, नागोराव कमलाकर, नामदेव गायकवाड यासह महिला पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर नायगाव पोलीस ठाणे येथील पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त होता. एबीएस न्यूजसाठी प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या देशातल्या सामान्य जनतेच्या मूळ प्रश्नाला बगल देऊन इथले सत्ताधारी केंद्रातले असेल किंवा महाराष्ट्रातले असेल, हे बगल देऊन नको त्या गोष्टी या ठिकाणी निर्माण करत आहेत. VA machine असेल, शिक्षणाचा विषय असेल, तर सर्व मूलभूत ज्या काही समस्या आहेत जनसामान्यांच्या,
जे दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई होईल, जी काही नियमानुसार शासनाच्या.
साहेब,
ओके.
पण या तुमच्या कार्यालयातला भ्रष्टाचार हा दिसणारा भ्रष्टाचार आहे, हे सगळ्याला माहीत आहे.
बस एवढं आहे. हो ना, मी काय म्हणतो ना, मी काय म्हणतो, तुम्ही ऐकून घ्या.
हा, लोकांचं शोषण होत आहे.
तुम्ही ऐकता घेता का? तुम्ही ऐकून घेता का? त्या गोष्टीची आपण गांभीर्याने दखल घेऊन चौकशी करू. चौकशी अंती जो कोणी कर्मचारी असेल, कोणी जो असेल अधिकारी असेल, तो वर्ग 2 असेल, वर्ग 1 असेल, काय जे असेल, एका वरिष्ठांना आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना रिपोर्ट पाठवू, त्यानंतर कारवाई होईल. शिक्षा द्यायचे अधिकार आम्हाला नाही, जिल्हाधिकारी महोदयांना आहे, बरोबर आहे? चौकशी करणं आमचं काम आहे, ते आम्ही करू आणि पाठवून देऊ आम्ही. ओके.
ठीक आहे.